आपण पाहताय महाधुरळा.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase. Presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, thirtieth January to second February two thousand twenty-six, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका अखेर दोन दिवस लांबणीवर टाकण्यात आल्या आहेत. पाच फेब्रुवारीला मतदान होणार होतं जिल्हा परिषदेसाठी, पण आता पाच ऐवजी सात फेब्रुवारीला मतदान आणि नऊ फेब्रुवारीला मतमोजणी असा नवीन निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल अपघाती निधन झालं. राज्यात तीन दिवसाचा शासकीय दुखवटा सध्या सुरू आहे, त्यामुळे दोन तीन दिवस प्रचार बंद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा परिषद निवडणुका दोन दिवस लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळंच पाच फेब्रुवारीऐवजी सात फेब्रुवारीला मतदान होईल आणि नऊ फेब्रुवारीला मतमोजणी होईल. तत्पूर्वी महापालिकेच्या महापौर पदाच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या मात्र त्या त्यावेळीच होणार आहेत. कोल्हापूर महापौर निवडणूक सहा तारखेला, इचलकरंजी नऊ तारखेला महापौर आणि उपमहापौराची निवड होईल. जिल्हा परिषद निवडणुका मात्र दोन दिवस लांबणीवर टाकण्यात आलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर हा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. त्याची घोषणा रीतसर झालेली आहे. त्यामुळे सध्या तरी जिल्हा परिषद निवडणुका फक्त दोन दिवसांनी लांबणीवर टाकण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गेले का दोन तीन दिवस दोन दिवस प्रचार थंडावला होता, कारण अजित पवार यांच्या निधनानंतर एकूणच मानसिकता नव्हती प्रचाराची, त्यामुळे प्रचार थंड होता. आता दोन दिवस निवडणुका लांबणीवर टाकण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे प्रचाराला आणखी दोन ते तीन दिवस उमेदवारांना मिळणार आहेत. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन. खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. चारशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.